आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
वीस वर्षानंतर करंजवडेच्या मारुती मंदिरावर चढणार कलश. मंदिर जागेच्या मालकी हक्कावरून रखडले होते काम. ग्रामस्थांनी ग्रामसभेमध्येच मूर्ती प्रतिष्ठापना व कलशरोहण करण्याचा केला एकमताने ठराव. करंजवडे तालुका वाळवा येथील मारुती मंदिर गेल्या पंचवीस वर्षापासून कलशारोहणाच्या प्रतीक्षेत होते. इतर गावाप्रमाणेच आपल्या गावातील मारुती मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा अशी ग्रामस्थांची इच्छा होती. यासाठी दोन हजार अठरा साली मारुतीची मूर्ती बनवण्यासाठी ऑर्डर देऊन वीस हजार रुपये ॲडव्हान्स सुद्धा देण्यात आला होता. मात्र गावातीलच काही नेत्यांनी ही जागा माझ्या मालकीची असल्याचे सांगत या कामासाठी विरोध होत होता. यामुळे गेली वीस वर्षापासून गावातील ग्रामदैवत मारुती मंदिरावर कलश बसवला नव्हता. यावर गावातील सतीश पाटील यांनी आक्षेप घेत लोकवर्गणीतून मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा यासाठी ग्रामपंचायतीकडे अर्जाद्वारे मागणी केली होती. या अनुषंगाने करंजवडे ग्रामपंचायतच्या वतीने आज ग्रामसभा घेण्यात आली. या ग्रामसभेमध्ये लोकवर्गणीतून मारुती मंदिराचा कलशारोहण व मूर्ती प्रतिष्ठापना करण्याचे एकमताने ठराव मंजूर करण्यात आला. या कामावर लक्ष ठेवण्यासाठी व वर्गणी गोळा करण्यासाठी गावातील अनेक मंडळांचे अध्यक्ष व ग्रामस्थांनी सुचवलेली दहा जण अशी वीस लोकांची कमिटी तयार करून या कमिटीचे अध्यक्ष सरपंचांना करण्यात आले. यामुळे गेली वीस वर्षापासून जीर्णोद्धाराच्या प्रतीक्षेत असणाऱ्या मारुती मंदिरावर अखेर ग्रामस्थांच्या मदतीने कलशारोहण व मूर्ती प्रतिष्ठानचे काम पार पडणार आहे. यावेळी ज्येष्ठ नेते दिनकर पाटील, शिवाजीराव साळुंके, सरपंच प्रमोद गुरव, उपसरपंच सुनीता नरुटे, सर्व ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामसेवक राजेंद्र देवकर, अमरसिंह साळुंके, विविध संस्थेचे पदाधिकारी, सर्व गणेश मंडळ, महिला बचत गट अध्यक्षा, तरुण वर्ग व करंजवडे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रमोद शिवाजी गुरव, सरपंच करंजवडे. आज आपल्या ग्राम अ, करंजवडे ग्रामपंचायतची ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. या ग्रामसभेसाठी श्री सतीश बाबासाहेब पाटील यांचा ग्रामदैवत मारुती मंदिर कलशारोहण होण्याबाबत असा अर्ज प्राप्त झाला होता. तो अर्ज आज आपण ग्रामसभेसमोर ठेवला असता ग्रामसभेने अ, उत्स्फूर्त प्रतिसाद या विषयासाठी नोंदवला आणि त्यातून सर्वानुमते आज असं ठरलं ग्रामसभेमध्ये की या मारुती मंदिराचा कलशारोहण करण्यात यावा. यासाठी यात एक कमिटी तिथं तयार केली, कारण यात आपल्याला ग्रामपंचायतीचा खर्च कुठला टाकता येत नाही. त्यासाठी सर्व जे काही कलशारोहणचा खर्च असेल तो या ग्रामसभेनंच नियुक्त केलेली जी काही कमिटी आहे त्या कमिटीची आता बैठक होईल आणि त्यातूनच ते होणारा सगळा खर्च हे संपूर्ण गावाचा लोकवर्गणीतून अ, करण्यात यावा असं या ग्रामसभेमध्ये आजच्या ठरलेलं आहे. त्या दृष्टीनं येणाऱ्या काळात अ, ही कमिटी बैठक घेईल आणि पुढचं धोरण ठरेल.
नमस्ते, मी सतीश बाबासो पाटील, करंजवडे गावचा एक रहिवासी. करंजवडे गावचे जे ग्रामदैवत आहे हनुमान मंदिर, याचा जीर्णोद्धाराचं काम गेली वीस वर्षापूर्वी पूर्ण झालेलं होतं. त्याचा फक्त क कलशारोहण व मूर्ती बसवणे याच्यासाठीचा जो काय प थोडासा विषय पेंडिंग राहिलेला होता, त्या संदर्भात गेली तीन ते चार महिने ग्रामपंचायतची स सतत पाठपुरावा करून आज विशेष एक ग्रामसभेचं आयोजन ग्रामसभेसमोर बा मांडलं व त्यातून ग्रामसभेनं ग्रामसभा घेण्यासाठी ग्रामपंचायतीनं स पुढाकार घेतला व सर्व ग्रामस्थ या ग्रामसभेस उपस्थित राहिले व ह्या मंदिराच्या असणारा कलशारोहण व मूर्ती बसवणे याच्यासाठी गावानं उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला व राहिलेले काम पूर्ण करण्याचे सर्वानुमते ठराव पास झाला आहे. मी सर्व ग्रामस्थ व क करंजवडे ग्रामपंचायत यांचा आभारी आहे.